नवरात्रीचा पाचवा दिवस, स्कंदमाता. नवरात्रीचा पाचवा दिवस. आज आपण स्कंदमाता देवीची पूजा करतो. स्कंदमाता म्हणजे स्कंदाची माता, भगवान कार्तिकेयची आई. देवी कमळाच्या आसनावर विराजमान आहे. तिच्या दोन हातांत कमळे आहेत. एका हातात बाळ कार्तिकेय आहे आणि दुसरा हात भक्तांना आशीर्वाद देत आहे. तिच्या शेजारी तिचा वाहनसिंह उभा आहे. भगवान कार्तिकेय देवांचे सेनापती आहेत. त्यांनी असुरांचा नाश करून देवांचे रक्षण केले. पण स्कंदमाता फक्त एका सेनापतीची आई नाही, ती एक प्रेमळ आणि दयाळू माता आहे. आज आरव आणि त्याची आजी शांता आजी देवीच्या पूजेची तयारी करत होते. आरवने केळीची माळ तयार केली. आजी, स्कंदमातेला केळी का आवडतात? त्याने विचारले. बाळा, आजी म्हणाली, केळी हे देवीला अर्पण केले जाणारे मुख्य फळ आहे. ते शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. देवीला फक्त फळेच नाही, तर आपल्या मनाची शुद्धता आणि भक्तीही हवी असते. स्कंदमाता आपल्या शरीरातील विशुद्धी चक्राशी संबंधित आहे. हे चक्र आपल्या गळ्याच्या भागात असते आणि ते शांती, सुसंवाद आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. देवीची पूजा केल्याने हे चक्र जागृत होते आणि आपल्या मनात शांतता आणि सुसंवाद निर्माण होतो. यामुळे आपल्याला बोलण्याची आणि विचार करण्याची शुद्धता मिळते. भक्त स्कंदमातेला आरोग्य, समृद्धी आणि कुटुंबाच्या आनंदासाठी प्रार्थना करतात. ती आपल्या मुलांना जसा आशीर्वाद देते, त्याचप्रमाणे ती आपल्या भक्तांनाही आशीर्वाद देते. स्कंदमाता आपल्याला शिकवते की प्रेमळ आणि दयाळू हृदय हेच सर्वात मोठे शस्त्र आहे. ती आपल्या भक्तांना नेहमी मायेची आणि संरक्षणाची सावली देते. अशा प्रकारे नवरात्रीचा पाचवा दिवस आपल्याला स्कंदमातेच्या रूपात मातृत्व, शांतता आणि शुद्धतेचे महत्त्व शिकवतो.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.